इंदिरा गांधी आणि गांधी कुटुंबातील इतर वारसदारांच्या राजकीय आयुष्यात जे महत्त्व नंदुरबारचं होतं तेच महत्त्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजकीय जीवनात yavatmalचं आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आणि हा प्रश्न उपस्थित करण्याचं कारण म्हणजे yavatmal लोकसभा मतदारसंघाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वारंवार दिसली आणि दिसणारी पसंती. काय आहे नेमकं मोदी आणि yavatmalचं कनेक्शन, बघूयात याच बाबतचा ABP Majhaचा स्पेशल रिपोर्ट.
पंतप्रधान मोदींचं yavatmal कनेक्शन. पंतप्रधानांचं yavatmalशी काय नातं? देशात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागताच पंतप्रधान मोदी yavatmalला येतात. पंतप्रधान मोदींच्या yavatmal कनेक्शनची नेहमीच चर्चा होते. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस प्रत्येक लोकसभा निवडणुकीआधी पंतप्रधान मोदी yavatmalमध्ये सभा घेतातच. yavatmalमध्ये पंतप्रधानांची हॅट्रिक झाली आहे. दोन हजार चार गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी yavatmalमध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते. दोन हजार चौदा एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार झाल्यावर नरेंद्र मोदींनी yavatmal जिल्ह्यात दाभडी इथे शेतकऱ्यांशी चाय पे चर्चा केली. दोन हजार एकोणीस पंतप्रधान मोदींनी yavatmal जिल्ह्यात पांढरकवडा इथे महिला बचत गटाचा मेळावा घेतला. विशेष म्हणजे जेव्हा जेव्हा ते yavatmalला आले तेव्हा ते प्रचंड बहुमताने पंतप्रधान झाले. मोदींच्या या दौऱ्यांचा चांगलाच लाभ झाला तो खासदार भावना गवळी यांना.
आणि बऱ्याच दिवसापासून महिलांचा हा मेळावा व्हावा अशी विनंती मी पण केली होती, आमच्या सगळ्या प्रतिनिधींनी केली होती, बाकीच्या लोकप्रतिनिधींनी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मोदी है तो मुमकिन है अशासारखी गोष्ट आता इकडे होणार आहे. माझा क्लेमच आहे, मग मेरी झाशी नाही दूंगी, बरोबर आहे की नाही? मी जर लगातार पाच वेळा महाराष्ट्रातली सर्वात सिनियर खासदार म्हणून निवडून येते तर माझा दावा आहेच ना. तुम्ही कसं मला नाही म्हणू शकता?
येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तेच या देशाचे प्रधानमंत्री राहिले पाहिजे आणि त्यांच्या दृष्टीनं हा भारत देश समोर गेला पाहिजे, हीच भूमिका सर्व राज्यातल्या देशातल्या नागरिकांची आहे.
राजकारणात काही मतदारसंघ काही नेत्यांना लाभदायी ठरतात. इंदिरा गांधी आणि नंदुरबारचं असंच अनोखं नातं असल्याचं मानलं जायचं. त्यामुळे इंदिरा गांधी महाराष्ट्रात त्यांच्या प्रचाराची सुरुवात नंदुरबारपासून करायच्या. त्याच धर्तीवर पंतप्रधान मोदी प्रत्येक लोकसभा निवडणुकीआधी yavatmal दौरा करतात.
दो हज़ार चौबीस के चुनाव से पहले मैं विकास के उत्सव में शामिल होने आया हूं, तब पूरे देश में एक ही आवाज गूंज रही है, अब की बार, अब की बार, अब की बार। मैं यहां अपने सामने देख रहा हूं, इतनी बड़ी तादाद में माताएं बहनें हमें आशीर्वाद देने आई हैं।
yavatmal मध्ये प्रचाराची हॅट्रिक साधणारे मोदी आता पंतप्रधान पदाचीही हॅट्रिक साधण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळेच पंतप्रधानांच्या या yavatmal कनेक्शनची जोरदार चर्चा रंगली आहे. रजत वसिष्ठसह ABP Maza, yavatmal.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.